एक काय ब्लॉग नव्हता पडला आणि आपल्याकडे बी टाईम नव्हता. सध्या कांद्याची बी पाणी भरायचं काम चालू आहे आणि आपली घरभरणी बी होती, टाईमच नाही भेटला. आवर सावर मग काय घरभरणी बी झाली परवाच्या दिवशी. मग म्हटलं चला आता ब्लॉग बनवू, ब्लॉग बी टाकायचा होता. सकाळीच म्हणजे तर 6 वाजले होते, 6 वाजेपासून मोटर चालू होती. मम्मी मी दोघ जण आलो तर पाणी बिणी भरून झालं. मग म्हटलं चला तर मग आजपासून टाकू आपण बी आता ब्लॉग, इंस्टाग्राम बी यूट्यूबला बी टाकून देऊ म्हटलं. तुम्हाला कांदे बघायचे तर बघू शकता, मस्तपैकी कांद्याचा प्लॉट बी एक नंबर होईल आता. तिकडे मम्मी बी कांदे भरते. तिकडे मम्मी कांदे भरत होती आणि इकडे कांदे बी बघू शकता, कांद्याचा प्लॉट एक नंबर होईल. हे पूर्ण उन्हाळ्याचे कांदे बघू शकता, कांदा एक नंबर, लय मोठा कांदा झालेला आहे तो बी. औषधं बी तसेच मारले, एवढे होईल भरून. मग म्हटलं चला आता ह्या वाफा बी भरत आला आहे, आता बंद करून द्यावं लागेल, तिकडं दुसऱ्या वाफेवरती लावून द्यावं लागेल. तर मग झालं आपलं 12 बी देऊन. सध्या ब्लॉग एक नंबर येणार आहे आपले. नांदगावला बी गेलो होतो, मोठं नांदगाव, तिथला बी ब्लॉग एडिट करून टाकायचं बाकी, म्हटलं तो बी टाकून देऊ आता. तर मग व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.